काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरामध्ये आजी-माजी आमदार यांच्यामध्ये हिंदुत्वावरून प्रचंड वाकयुद्ध सुरू झालंय. शहरातील घुलेवाडी येथे अखंड हरिणाम सप्ताहामध्ये संग्राम भंडारे महाराज यांच्या कीर्तनामध्ये वाद झाला होता. माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्यांनी या कीर्तनात गोंधळ घातल्याचा आरोप सत्ताधारी आमदार अमोल खताळ यांच्या कार्यकर्त्यांनी केला होता. तर दोनच दिवसांपूर्वी सकल हिंदुत्ववादी संघटनांनी संगमनेर बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन केलं. तर नथुराम गोडसे व्हावं लागेल अशी भाषा संग्राम महाराज भंडारे यांनी बाळासाहेब थोरात यांना वापरली होती. यावरून संगमनेरमधील माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचे समर्थक आक्रमक झालेत. राष्ट्रपिता महात्मा गांधींना मारणाऱ्या नथुराम गोडसेची भाषा बोलून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांना जीवे मारण्याची भाषा बोलणाऱ्या गुंड प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी बाळासाहेब थोरात समर्थकांनी गुरुवारी 21 ऑगस्टला शांती मोर्चाचं आयोजन केलंय.
वापरून पवारांनी ते आमदार आहेत
संगमनेरची शांतता कायम राखण्यासाठी, सामाजिक सद्भावना जपण्यासाठी या शांती मोर्चात मोठ्या संख्येनं सामील व्हावं असं आवाहन बाळासाहेब थोरात समर्थकांनी केलंय. गेली 8 महिन्यांपासून संगमनेर शहरामध्ये राजकीय घमासान सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती त्याचबरोबर नगरपालिका निवडणुकांमधून आजी माजी आमदार एकमेकांसमोर उभे ठाकणार आहेत. आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी दोनही आजी माजी आमदारांनी कंबर कसली आहे.
त्यांनी सत्ताधारी म्हणून आले त्यांनी एखादा पक्ष स्वतःचा स्थापन करायला हरकत नाही निवडणूक आयुक्तांनी, कारण सगळंच त्यांच्या हातात आहे.
त्यातच रविवारी 24 ऑगस्टला शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाणता राजा मैदानावर भव्य सभा आयोजित केली गेली आहे.
त्यांच्या.
आमदार अमोल खताळ यांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी मोठी कंबर कसली आहे. संग्राम महाराज भंडारे यांच्या विधानावर दोनही मोर्चे होऊन गेल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडेही संगमनेरवासियांचं लक्ष असणार आहे. आगामी काळामध्ये घुलेवाडीच्या अखंड हरिणाम सप्ताहाचे पडसाद होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये उमटणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.